दोन हजार चार साली अजित पवार मुख्यमंत्री झाले असते का, हा प्रश्न आजही राजकीय वर्तुळात कायम चर्चेला जातो. ज्या मुख्यमंत्री पदासाठी दादांनी उभं आयुष्य कष्ट घेतली, ज्या पदासाठी त्यांनी प्रशासनावर आपली जबरदस्त पकड निर्माण केली, ते पद दोन हजार चार साली त्यांच्यापासून केवळ काही पावलं दूर होतं. पण नियतीने असा काही खेळ मांडला की त्यांच्या हाताशी आलेली ही संधी निसटली. आज आपण त्याच पडद्यामागच्या घडामोडींचा सखोल आढावा घेणार आहोत की नक्की असं काय घडलं होतं ज्यामुळे अजित पवारांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न स्वप्नच राहिलं. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. या सर्व घडामोडींचं मूळ शोधण्यासाठी आपल्याला एकोणीसशे नव्याण्णव सालात जावं लागेल. तो काळ होता महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा देणारा. शरद पवारांनी सोनिया गांधींच्या परदेशी नागरिकत्वाचा मुद्दा उपस्थित करून काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. हा काळ अजित पवारांसाठी मोठ्या परीक्षेचा होता. काकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहत त्यांनी राष्ट्रवादीचा मार्ग स्वीकारला. विशेष म्हणजे ज्या काँग्रेसपासून पवार कुटुंबीय वेगळे झाले, त्याच काँग्रेससोबत अवघ्या तीन महिन्यातच सत्तेसाठी हातमिळवणी करण्याची वेळ आली. एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात कोणालाही स्पष्ट बहुमत नव्हते. परिणामी सत्तेसाठी पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी अस्तित्वात आली. या पहिल्या आघाडी सरकारमध्ये विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. अजित पवार यांची राजकीय कारकीर्द तेव्हा जवळपास दशकभरांची होती. तरीही त्यांच्यातील प्रशासकीय कौशल्य ओळखून त्यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले होते. त्यांच्याकडे पाटबंधारे विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली, जो विभाग पुढे जलसंपदा मंत्रालयात विलीन झाला. इथूनच अजित पवारांच्या त्या कडक शिस्तीच्या कामाला सुरुवात झाली. तब्बल दहा वर्ष म्हणजे दोन हजार दहा पर्यंत हे महत्वाचे खाते त्यांच्याकडेच राहिले. त्यावेळी छगन भुजबळ, विजयसिंह मोहिते पाटील, आर आर पाटील, जयंत पाटील, सुनील तटकरे आणि मधुकरराव पिचड यासारखी राजकीय वजन असलेली आणि आपापल्या क्षेत्रात वलय निर्माण केलेली दिग्गज नावं सक्रिय होती. यातील काही नेते अजित पवारांच्या तुलनेत अनुभवाने वरिष्ठ होते, तर काही त्यांचे समकालीन होते. या नेत्यांच्या भाऊगर्दीत स्वतःचं स्थान निर्माण करणं हे अजित पवारांसमोरचं मोठं आव्हान होतं. पुढच्या पंधरा वर्षाच्या राजकीय प्रवासात या सूत्रानं राज्याची सत्ता चालवली. मात्र या सूत्रानं पुढे दोन हजार चार मध्ये अजित पवारांच्या राजकीय कारकिर्दीत एक असं वळण आणलं ज्यामुळे त्यांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न एका राजकीय चुकीमुळे हुकलं. हीच घटना अजित पवारांच्या राजकीय प्रवासातील सर्वात मोठी हुकलेली संधी मानली जाते. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्रितपणे निवडणूक लढवली होती. जेव्हा निकाल जाहीर झाले तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसला एकाहत्तर जागा मिळाल्या होत्या, तर काँग्रेसला एकोणसत्तर जागावर समाधान मानावे लागले होते. राजकीय गणितानुसार आणि ठरलेल्या सूत्रानुसार यावेळी मुख्यमंत्री पद राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाणं अपेक्षित होतं. संपूर्ण राज्यात राजकीय वर्तुळात अजित पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत होते. मात्र ऐनवेळी शरद पवारांनी काही राजकीय तडजोडी केल्या आणि मुख्यमंत्री पद पुन्हा काँग्रेसला सोपवून त्या बदल्यात काही महत्त्वाची मंत्रिपदं पदरात पाडून घेतली. या निर्णयामुळे विलासराव देशमुख पुन्हा मुख्यमंत्री झाले. जर राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पद मिळालं असतं तर छगन भुजबळ, आर आर पाटील, विजयसिंह मोहिते पाटील किंवा तुलनेनं अधिक शक्यता असलेले अजित पवार यापैकी कोणाला तरी मुख्यमंत्री भेटलं असतं. मात्र शरद पवारांनी केलेल्या काही राजकीय तडजोडीमुळे ही संधी हुकली.
याच निर्णयावर अजित पवारांनी अप्रत्यक्ष नाराजी व्यक्त केल्याचं अनेकदा दिसून आलं. त्यांनी एका मुलाखतीत स्पष्टपणे म्हटलं होतं, दोन हजार चार साली राष्ट्रवादीने मुख्यमंत्री पद सोडायला नको होतं. कुणालाही मुख्यमंत्री करायची होती, मग ते आर आर पाटील असोत, भुजबळ साहेब असोत किंवा अन्य कुणीही. पण एकदा मुख्यमंत्री पद राष्ट्रवादीकडे आलं असतं तर ते शेवटपर्यंत आपल्या हातातून गेलं नसतं. ज्येष्ठ पत्रकारांच्या मते त्या काळी शरद पवारांना राष्ट्रवादीकडे मुख्यमंत्री पद घेणं सहज शक्य होतं, पण राज्याचा मुख्यमंत्री हा राष्ट्रवादीचे दुसरे पॉवर सेंटर होऊ शकतो ही भीती कदाचित या निर्णयामागे असावी. जर त्यावेळी अजित पवारांना मुख्यमंत्री केले असते तर शरद पवारांचा उत्तराधिकारी कोण या प्रश्नाचे थेट उत्तर मिळाले असते. पण त्या एका निर्णयामुळे अजित पवारांची गाडी मुख्यमंत्री पदाच्या उंबरठ्यावर अडकली. त्यांच्या प्रशासनावरील पकडीमुळे जर ते त्यावेळी मुख्यमंत्री झाले असते तर राज्याचा चेहरा मोहरा वेगळा असता, असे आजही अनेक राजकीय विश्लेषक मानतात. मंडळी, जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवारांच्या मुख्यमंत्री पदाची चर्चा होती तेव्हा तेव्हा या घटनेचा उल्लेख अनेकदा येतो. जर दोन हजार चार मध्ये नियतीने आणि राजकीय निर्णयांनी त्यांना मुख्यमंत्री पदाची संधी दिली असती तर अत्यंत कार्यक्षम, शिस्तप्रिय आणि विकासभिमुख मुख्यमंत्री म्हणून त्यांचा नावलौकिक देशभर झाला असता. पण राजकारणात कधी कधी कर्तव्यापेक्षा वेळ आणि नशीब जास्त बलवान ठरते. नशिबाने त्यांच्या झोळीत उपमुख्यमंत्री पदाचे अनेक विक्रम टाकले, पण राज्याचे सर्वोच्च पद मिळण्याचे भाग्य मात्र त्यांच्या पदरात घातले नाही. हीच महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठी शोकांतिका ठरली. जर दोन हजार चार मध्ये अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली असती तर आजच्या महाराष्ट्राचे चित्र वेगळे असते का? तसेच अजितदादा महाराष्ट्राचे सर्वात यशस्वी मुख्यमंत्री ठरले असते का? याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vedh Dot Com subscribe करायला मात्र विसरू नका.